छत्रपती संभाजीनगर येथून फुलम फुलंब्री येथून कृषी अधिकारी कृषी अधिकारी मानकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि तर सर्वप्रथम आता मी सांगायच्या अगोदर तुम्ही टाळ्या वाजवून टाकल्या, याचा अर्थ तुम्ही सर्वजण manish सरांना ओळखता. युट्यूबला बघितलं असेल, सर्वात जास्त सामाजिक जर उपक्रम कोणाचे असेल तर manish सरांचे. प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आंदोलन असो, त्यांचं सर्वात मोठं नातं शेतकऱ्यांच्या मुलाशी राहिलेलं आहे. मग ते काय म्हणत असतात, ना जातीशी ना पातीशी, आपला संबंध फक्त आपल्या मातीशी. कशाशी संबंध आपला? फक्त आपल्या मातीशी. आणि इथं बसलेले सर्वांचाच संपर्क मातीशी आहे आणि मातीशीच नाळ जुळणारे manish सर आपल्याकडे आलेले आहे. आणि ते कायम एक दोन तीन महिन्यामधून प्रत्येक ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवतात. जे मुलं होतकरू आहेत, गरीब आहेत, अशा मुलांना ते आर्थिक मदत करत असतात. मग आपण त्यांना सहज खेमनर साहेबांच्या माध्यमातून एक विनंती केली की आपल्याकडे अनेक मुलं गोरगरिबाचे लेकरं आहेत, अशा मुलांना आपल्याकडून काही मदत होईल का? ते एका काही मिनिटामध्ये सेकंदाचाही विचार न करता ते म्हटले की तुम्हाला आपण चालू घडामोडीचे पुस्तक बक्षीस म्हणून गरीबाच्याच मुलांना देणार आहेत. आणि आज सामाजिक या जगामध्ये तुम्हाला माहिती आहे, अनेक लोक भरपूर श्रीमंत आहेत, पण दान करण्याची हिंमत कोणामध्ये नसते. दान असाच व्यक्ती करू शकतो की ज्याची नात नाळ मातीशी जुळलेली असते. त्यांनी चालू घडामोडीचे तब्बल भरपूर पुस्तक आणलेले आहेत. आणि जे आपल्याकडे अतिशय गरीब परिस्थितीने गरीब, अभ्यासाने नाही, जे मुलं अभ्यासाने परिस्थितीने गरीब आहेत, अशाच मुलांना आपण काय करणार आहे, चालू घडामोडीचं बुक देणार आहेत. कारण सरांची तळमळ फार मोठी आहे, ते स्वतः कृषी अधिकारी आहेत. त्यानंतर त्यांनी अनेक आंदोलन, सरकारला अनेक निर्णय चेंज करायला भाग पाडलेला, असं फार गरिबांसाठी एक मोठं उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे manish सर म्हणजे. त्यानंतर अजून माझ्यापेक्षाही त्यांच्या जवळचे असलेले स खेमनर साहेब यांना विनंती करतो की यांनी पाच मिनिटांमध्ये आपलं थोडस त्यांचा परिचय करून द्यायचा आहे आणि मनोगत व्यक्त करायचं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर डायरेक्टच manish सर बोलतील, नंतर सत्कार सत्कार बोला तुम्ही, ओळख करून द्या मग करू. बोला तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या the Shaurya career अकॅडमीमध्ये माझे वरिष्ठ कृषी मित्र विद्यार्थ्यांना अधिकारी घडवणारे आज या ठिकाणी.
या ठिकाणी ते आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. ते जवळपास चा-, चार ते पाच वर्षापासून टीचिंग टीचिंगमध्ये असेल, टेलिग्राम चॅनल असेल, युट्यूब चॅनल असेल, या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. आणि ते आता रिसेंटली एक दोन वर्षापूर्वी ते तालुका कृषी अधिकारी या पदावरती आहे. ते महाराष्ट्रात संपूर्ण विद्यार्थ्यांना मोफत पुस्तक वाटप असेल, आर्थिक मदत असेल, हे स्वरूपात काम करत असतात.
यानंतर आपल्या सर्वांची लाडकी भास्कर सर आणि सोमा सर यांना आणि सतीश सर यांना विनंती करतो की यांनी manish सरांचा सत्कार करायचा आहे. या पुढे, या पुढे, या पुढे. हा, हॅलो, फास्ट मध्ये काय काढायचं घे इथं. हम्म. अय, घे इकडं तू. तुम्ही ते हे नाही का? हो, या. तुम्ही घ्या ना, आम्ही तुमचे नाव पकडले. हा, बघा सर, सरांचा प्रवास हा फुलंब्रीवरून थेट समृद्धी महामार्गाने झालेला आहे आणि सकाळी लवकर फार घाईघाईमध्ये ते आपल्याकडे आलेले आहेत. आणि मी आता कोणत्याही वेळेचा अवलंब न करता आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे सरांना आपण डायरेक्ट थेट बोलण्यास काय करूया, प्रवृत्त करूया. सरांना विनंती करतो की आमच्या होत करू आणि अतिशय टॅलेंट असणाऱ्या मुलांना थोडं तुम्ही मार्गदर्शन करायचंय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मला तुम्ही ओळखतात का नाही मला माहीत नाही. माझं नाव आहे manish mankar. manish mankar नावानंच एक यूट्यूब चॅनल आहे. जवळपास सत्तर हजार विद्यार्थी महाराष्ट्रातले गोरगरीब विद्यार्थी तिथे जुळलेले आहेत आणि टेलिग्रामला तीस हजार विद्यार्थी जुळलेले आहेत. असा एक लाखाचा हा क्राऊड आहे. हे विद्यार्थी मला का जुळले त्याबद्दल सांगतो थोडं एका मिनिटामध्ये. जास्त बोलणार नाही मी, दहाच मिनिटं बोलेल, पण तुमच्या कामाचं बोलेल. तर मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी पास होतो, एखाद्या वेळेस वेटिंगला राहतो एका मार्कानं, बरोबर आहे. मग तो वेटिंगला राहतो, वेटिंगला राहिल्यानंतर पुढची प्रोसेस काय त्याला कोणीच सांगत नाही. आणि ते काम मी या महाराष्ट्रामध्ये केलं आणि अगदी फ्री ऑफ कॉस्ट केलं. आजपर्यंत महाराष्ट्रात पाच हजार गोरगरीब विद्यार्थ्यांना मी पुस्तकाचं दान केलं. आणि पुस्तकाचं दान म्हणजे माझ्या खिशातल्या पैशांनी कधीच करत नाही. तुम्हाला माहिती आहे, युट्यूबमध्ये असेल, फेसबुक असेल, टेलिग्राम असेल, याचा आपण वापर करतो. परंतु जेव्हा हा अंगठ्याने आपण स्क्रोल करतो ना, तेव्हा आपण स्क्रोल करणारे असतो, पण तो करवून घेणारा जो असतो त्याचं चॅनल असते. तो जर योग्य मार्गदर्शन करत असेल त्याचा पैसा सुद्धा तुम्हाला अमेरिकेतून मिळतो. तोच पैसा मला मिळत असतो आणि तोच पैसा विद्यार्थ्यांना दान करतो. कारण कशामुळे विद्यार्थीच ते बघतात ना, मग त्या पैशाचे खरे वारसदार कोण आहे? विद्यार्थीच आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतो. जिथे जिथे अकॅडमी असेल, जसं सतीश आमचे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की सर आपल्याला इथे इथं असं करायचं, म्हटलं ठीक आहे, परंतु वेळ कमी होती आणि तीन दिवसामध्ये मला एवढं शक्य नव्हतं, नाही तर मी तुमच्यासाठी जेवढे मुलं बसले सर्वांसाठी पुस्तक आणले असते, परंतु वेळ कमी होता, प्रिंटिंग तेवढा नव्हते, त्यामुळे कमी पुस्तक माझ्याने आणले गेले. परंतु मी शब्द देतो की पुढच्या वेळेस जर कार्यक्रम ठेवला तर संपूर्ण विद्यार्थ्यांना मी पुस्तक इथं वाटप करेन. माझ्याबद्दल सांगतो थोडक्यात. माझं एमटेक झालं ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगमध्ये. मी कृषीसाठी काम केलं आहे आजपर्यंत सर. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये कृषी हा विषय लागू व्हावा यासाठी काम केलं. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये मराठी टिकली पाहिजे, त्यासोबत हिंदीची कॉम्पिटिशन चालू आहे. माझं सदैव सरकारला म्हणणं आहे की हिंदीची कॉम्पिटिशन करण्यापेक्षा सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहे, मग शेतकऱ्यांच्या मुलाला पहिलीपासून जर तुम्ही कृषी हा विषय टाकला तर जे कृषीमध्ये शिकतात, जसं की सतीश सर आहे, या सर्वांचं भलं होईल ना. प्रत्येक शाळेमध्ये कृषी रेट चालू होईल, प्रत्येक विद्यार्थ्याला जर जॉब मिळेल. यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते त्यांना सुद्धा स्वतः निवेदन दिलं त्यांच्या मॉबमध्ये घुसून, तरी काही झालं नाही. ठीक आहे, परंतु आमची फाईल तिथं पडलेली आहे आणि त्यानंतर हा प्रवास चालू होईल. त्यानंतर तुम्ही पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना, सर्व पोलीस भरतीचे आहेत, तुम्हाला सर्व शुभेच्छा. तेरा हजार प्लस काहीतरी भरती येणार आहे, सर्व तुम्ही लागणार आहे. जर एखादा राहिला अर्धा एक मार्कानं तर मला कॉन्टॅक्ट करा, मी आहे वेटिंग क्लिअर करायला. बरोबर आहे, कारण केलं आम्ही. समजा आता कृषी विद्यापीठाचं आंदोलन असेल, प्रकल्पग्रस्त मुलं होते, जाहिरात काढतच नव्हतं सरकार, आम्ही डायरेक्ट गेटवरती बसलो, म्हटलं जोपर्यंत जाहिरात येणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. स्वतः रजिस्टर साहेब I S लेवलचे आमच्याकडे आले, सर हा कागद उद्या सकाळी जाहिरात येईल, उद्या सकाळी नऊ वाजता जाहिरात आली. हे आम्ही केलं. आणि वेटिंगचे विद्यार्थी असतात, एका मार्काने मुलगा वेटिंगला असतो, पण त्याला एवढ्या चक्रा मारायला लावते डिपार्टमेंट, एवढ्या चक्रा मारायला लावते, नाही होणार क्लिअर, पुढच्या वेळेस कर. परंतु तिथं आम्ही त्यांच्यावर दबाव आणतो की का होणार नाही क्लिअर, नियम आहे ना की चार आठवड्यामध्ये तुम्ही वेटिंग क्लिअर करायला पाहिजे जर पूर्ण प्रोसेस झालं. ह्या गोष्टी आम्ही त्यांना समजून सांगतो, विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे राहतो, त्यामुळे वेटिंग सुद्धा क्लिअर केलंय. कृषी सेवकच्या छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, तुमचा नाशिक विभाग असेल, यामध्ये जवळपास वीस पंचवीस मुलं वेटिंगला होते, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केले, सर असं असं आमचा प्रॉब्लेम आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांच्या वेटिंग क्लिअर झाले आहे. हे काम आम्ही महाराष्ट्रामध्ये करतो आणि सर्व मोफत आहे. त्यामुळे तुम्हाला काहीही लागलं, एक मोठा भाऊ म्हणून मला केव्हाही तुम्ही हाक मारू शकता, तुमच्यासाठी केव्हाही मी हजर आहे. बस एवढंच मला बोलायचं. फक्त मला हे सर्व बसले हे या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये लागलेले पाहिजे,
शब्द
पूर्ण लागलेले पाहिजे, एकही राहायला नको. हा, तुम्हाला काय जे मदत लागेल ते सर आहेत, बाकी जे आर्थिक मदत ते त्यासाठी मी आहे. ठीक आहे, जे जे पुस्तक लागतील ते सांगा, फक्त
अजून वेगवेगळे पुस्तक लागले तुम्ही सांगा, आपण सरांना सांगू.
सांगा. येस,
पुस्तक कितीही भेटले जाते, फ्री मध्ये भेटलं जाईल, पण त्यातले सगळे प्रश्न प्रश्न पाठ पाहिजे, घेऊन ठेवू नका.
फ्री मध्ये.
तर खूप छान वाटलं सर इथे येऊन. तुम्ही एवढं विद्यार्थ्यांसाठी काम करतायत, एवढ्या मोठ्या शहरामध्ये काम करतायत, खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, असे गुरुवर्य मिळणं खरंच खूप ही गोष्ट सोपी नसते, कारण एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यांना शिकवणं आणि त्यांना पुढे नेऊन गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासनामध्ये लागू लावून देणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आज तर आम्ही ऑनलाईन करतो, परंतु सर तुमच्यात येऊन ग्राउंड असेल, तुमचं क्लास असेल, या सर्व गोष्टी करतात. त्यामुळे सरांसाठी एकदा माझ्या वतीनं तुमच्या सर, विद्यार्थ्यांना आमच्याकडून काही सेशन लागले ऑनलाईन, जसं की समजा माझे मित्र पी एस आय असतील, डीवाय डीवाय एस पी असतील, तर ज्या विद्यार्थ्यांना सेशन जर ऑनलाईन लागले तर मला सांगा, मी सगळ्या विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करेन.
यानंतर आता आपण मी अगोदर स्टार्टिंगचे पाच नावं घेईल, तीन मुलींचे सहा नावं घेतो, तीन मुलींचे आणि तीन मुलांचे. आता मला माहिती आहे परिस्थिती कोणाची गरीब, परत असं कोणी म्हणू नका माझं नाव राहिलं माझं नाव राहिलं.
मी त्यांना सांगितलं ना, पुढच्या वेळी जे राहील तर सगळ्यांना.
हा, आणि जे राहील त्याला आपण लवकरच लवकर द्यायचं काय करू प्रयत्न करू. सचिन ढवळे सरांचं येऊ राहिलंय, त्यानंतर बाळासाहेब शिंदे सरांचं पण येऊ राहिलंय. आणि आपल्याला तुम्हाला एक सांगतो, आपण राजकारणी व्यक्तीला एकाला जरी फोन केला ना, आमदारी तर पुस्तक घेऊन ये, पण आपल्याला राजकारणाशी जास्त जुळून घ्यायचं नाही. एका राजकारणाला सांगितलं दुसऱ्या विरोधी पक्षाला राग येतो, त्याच्यापेक्षा राजकारणाशी आपण जास्त संपर्क नाही. आपल्या क्षेत्रातलीच व्यक्तीकडून आपल्याला ते पाहिजे, राजकारणाकडून नकोय. राजकारणाचा आपल्या जास्त हस्तक्षेप करायचा नाही. भले आता तर थोड्या दिवसांनी गणपती बसणार आहे, आरतीच्या वेळेस बोलू, बरोबर आहे की नाही? सकाळी विरोधी पक्षनेता, संध्याकाळी सत्तेतला विद्यमान, पुढच्या आरतीला खासदार, दुसऱ्याला हा आमदार, हे सगळं करू. पण पण पावतीच पावतीच ठेवू, गेटवाले पावती पाडा आरतीचे, एवढं सोपं नाही. कारण गणपती बाप्पाची आरती फ्री मध्ये करणं एवढं सोपं चालतच नाही. बर, त्यानंतर मी फक्त नाव घेतो. मला परिस्थितीने खरंच खरंच गरीब आहे असे मुलं कोणती तीन उभे राहा, बाकीच्या मुलांना पेपर मी देणार आहे, फक्त तीन. खरंच एक अनाथ मुलगा आहे आपल्याकडे, बरोबर ना? आहे ना एक अनाथ एक मुलगा आहे ना रे, आपण त्याला डायरेक्ट त्याचा फॉर्म सुद्धा नाही भरला. तो म्हणे सर हा होताच ना, तोच ना तोच ना तोच ना, अरे नाही आला का तो? हा बुलढाण्याचा मुलगा आहे, बरं ठीक आहे, तो नाही आला वाटतं. चला मुलांमधून एक, प्रत्येकाचे तीन व्यक्ती, चला तीन व्यक्ती खरंच परिस्थिती त्याची आहे ना ते आज सर्वांना देणारे पुस्तकं भरपूर आहे, फक्त आपल्याला परिस्थिती नाही गरीब. एक इकडं इकडं इकडे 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 अरे परिस्थिती गरीब असू दे ना, ती परिस्थिती बदलायची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. असं कोणी म्हणलं का? माधुरी चल ग, माधुरी चल करण्यात तिथं पाहिजे. माधुरी आवड चल एक नंबर. त्यानंतर दुसरी मुलगी सोनवणे, खोटं बोलू नको, दीड लाख पगार आहे तुला. एक. त्यानंतर माधुरी नंतर इकडं अं, सलण आहे जेटगुले पुढं दोन आणि तिसरी तर हा ये पुढं तुला ठीक आहे, आजच आले ना. हा ये पुढं. तीन तीन मुलं, तीन तीन मुली, तीन मुलं फास्ट मध्ये. एक एक तू एक कारण आहे दुसरा तिसरा इकडं होय. हा ये आदिशी हा एक बरं का. अरे आता भरपूर पुस्तकं आहे, मी सगळ्यांचे नाव घेऊन पुढे बोलेल, पण इथं उभं राहायला जागा नाही. ज्यांना मला माहिती आहे कोणाची परिस्थिती गरीब आहे, कारण त्यांनी फॉर्मवर किती किती पैसे भरलेत त्याच्यानुसार कळलं, अरे हा खरंच गरीब होता बरं का, त्याला तोच म्हणजे हा असं. आणि ज्यांनी भरलेच नाही, पुस्तक प्रत्येकाच्या हातामध्ये द्या. पुस्तक प्रत्येकाच्या हातामध्ये द्या. कोणतं आहे? लक्ष वेध. एकच मिनिट, एकच मिनिट. काय किंमत आहे याची? काय किंमत आहे? किंमत काय?
एकशे चाळीस रुपये.
प्रत्येकाचं ते मुलं कुठे आहे? सर तुम्ही इथे या, मध्ये या, मध्ये या. तीन मुलं इकडे वा, इथे या. ओके.
ठीक आहे, बरं आपलं मागच काय.
हा चला, या पुस्तकाची किंमत आहे जवळजवळ आपल्याकडे पन्नास साठ पुस्तक आलेले आहे. एका पुस्तकाची किंमत आहे लक्षवेध. प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येक जण पोलीस भरती करणारा मुलगा लक्षवेध घेतो म्हणजे घेतोच. त्याची किंमत I think त्याच्यावरती एकशे चाळीस आहे. ती तिथं किमतीचं महत्व नाही. इथं दान करण्याची काय पाहिजे? क्षमता पाहिजे. किंमत हजार असो पण दान करताना या तुकाराम महाराजांनी काय केलं? दान करून टाकलं. कोणाचे पैसे नको, डायरेक्ट आता कुठं बुडवली? इंद्रायणीमध्ये. एक कर्ज आजपासून सर्व शेतकऱ्यांचं बुडालं, मला एक रुपया परत देऊ नका असे सांगणारे संत तुकाराम महाराज होते. हे दान करण्याची काय पाहिजे? क्षमता. या सगळ्यामध्ये श्रीमंत लोकांना, फार श्रीमंत लोक आहे पण एक रुपयाला कोणाला सोडत नाही, हे पण लक्षात ठेवा. फार लोकांचे दादा पंधरा पंधरा बिल्डिंग आहे पण रुपयाचा ना रुपयाचा हिशोब राहतो. कळलं का? अशा लोकांना स्वर्गामध्ये कधी जागा नाही. बर, कधी
नाही.
मुलगी आलेली आलेली का?
नाही, पंधरा दिवसाची.
आणि नाही, बाकीच्या ऑफिस मध्ये हे आपल्याला
ते हा त्यांची मुलगी
ऍक्च्युली इकडे येण्याचं कारण असं होतं, मी माझ्या गा म्हणजे का जिल्ह्यामध्ये काम करतो, परंतु पंधरा दिवसाआधी चार जुलैला मला मुलगी झाली आणि मुलीचा जन्म म्हणून मी एक अनाउन्समेंट केली होती त्या दिवशी की एवढ्या एवढ्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटणार, आणि ते माझ्याकडे प्रिंटिंगमध्ये नव्हते, पण यांचा फोन आला की सर असं असं अर्जंट तुम्हाला करावं लागतं, त्यामुळे मी घेऊन आलो. हेच कारण होतं. ठीक आहे.
सर बाबा झालेले आता पेढे का जिलेबी? हा, खाण्यापिण्याचे कोणत्याही वस्तू दिले जाणार नाही. अभ्यास चालेल, धन्यवाद. अतिशय बहुमूल्य वेळ असा आपल्याला दिलेला आहे. बघा, आपल्याकडे अनेक काय काय कधी कधी काय होतं माहिती का, उक्ते भरपूर येतात पण तेच बोलत बसतात, तीन तास होतात, आपल्याला लेक्चर राहून जातात. सरांनी अतिशय टाइम साधून अतिशय कमी वेळामध्ये तुम्हाला जास्त काय सांगितलेलं आहे. सरांनी एक गोष्ट सांगितलेली आहे की इथं बसलेला एकही मुलगा या भरतीमध्ये इथे राहता कामा नये, सर्व मुलं काय झाले पाहिजे? पोलीस. त्यासाठी तुम्ही अजून नाव सुचवा पुस्तकांचे, असंख्य असे पुस्तक आपण आणण्याचा प्रयत्न करू. सरांना सांगू, कळलं का? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. हात घ्यावे म्हणजे काय घ्यावे? हातामध्ये जे काय असेल ते घ्यावे, पूर्ण हात घ्यावे. काय लक्षात ठेवा. ही कविता कोणाची आहे? विंदा करंदीकरांची, कळलं का? बर, सरांना आपण अजून वेगवेगळ्या प्रकारचे जर पुस्तक क्वेश्चन सेट असेल तर आपण सांगूया आणि तुमच्या तुम्ही जे कल्पना सुचवल्या त्याचे सर नक्की स्वीकार करतील. फक्त इथं व्यक्ती कसा पाहिजे? दानशूर पाहिजे. श्रीमंत गरीब यामध्ये भेदभाव नाही, कारण आपण नातं ना कोणत्या जातीशी ना पातीशी, आपलं नातं मातीशी, कारण आपण मातीशी जोडलेले लोक आहे, शेतकऱ्याचे मुलं आहे. इथं आहे कोणाचा कलेक्टरचा मुलगा बसलेला नाही ना? बर, सर आले त्याबद्दल त्यांचा आपण पुनश्च आपल्या शौर्य करिअर भास्कर सर दोन मिनिटांमध्ये एक निरोप
काय बोलायचं
समारोप.
लक्ष द्या इकडे मित्रांनो. आपलं कमीत कमी महिन्यापासून चाललं, खेमनर सर आपल्याला बोलत होते का आपल्याला मानकर साहेबांना आणायचंय, पण त्यानंतर सरांना एक म्हणजे आपण म्हणतो ना, एक सोनेरी पावलांनी एक लक्ष्मी आपल्या घरात येते. त्यानंतर म्हणजे मला मुलीविषयी इतकं एवढी आवड आहे का त्याला माप नाही. सरांना मुलगी बारक बारीक मुलगी म्हटलं तर आपल्या डायरेक्ट जीवाचा तुकडा असतो. खरंच सांगतो मी माझं सुद्धा वैयक्तिक, ज्यावेळेस सर मला म्हणजे मुलगा किंवा मुलगी होणार होते तर सोमा सरांना विचारा पण माझ्या पूर्ण घरामध्ये असे बारकाले छोट्या छोट्या मुलींचे फोटो लावून ठेवले. साक्षी माझ्या घराच्या शेजारी राहते, एकदम काही उभा काही झोपता नाही काही हसता नाही, एकदम नाद म्हणजे असं. आणि आपल्याला खेमनर सरांनी वा-, मार-, वारंवार मार्गदर्शन केलं आणि बोलले आपल्याला आणायचं, तर आम्ही पण त्यांच्याशी सर तुम्ही आणाच, आपल्या विद्यार्थ्यांना जेवढं आपल्याला काही उपलब्ध करून घेता येईल तेवढं चांगलंच आहे. कारण की आपले सगळं सर्व विद्यार्थी गरीब घरातले आहेत. एक पुस्तक म्हणजे लक्षवेध पुस्तक म्हणजे सगळ्यात ब्रँड पुस्तक, ते आपल्याला देणं म्हणजे इथं सरांनी सांगितलंय पैशाशी महत्व नाही, काय दान करण्याची क्षमता ज्याची असते तो माणूस असतो. हा, त्याबद्दल आपण सरित आले वेळात वेळ काढून कृषी अधिकारी एवढं पद सोडून ते इकडं हा जा त्यांची काय असेल त्याचा ते जागेवर काम करतायत, तेवढं ते वेळ तिकडे त्यांनी रजा वगैरे टाकून आपल्याशी इथं येतात. काही जण म्हणतात नको रे भाऊ माझे खाय टेबल काचे पाचशे बुडतील, पण आपले सर तसे न विचार करता काय जे वेगळा पैसा त्यांच्या येतो युट्यूब वगैरे टेलिग्राम तो आपल्या मुलांपर्यंत येण्याचा प्रयत्न करतायत. हा, एवढं मोठं कार्य करायचं म्हणजे त्याला पण एक दान करण्याची क्षमता लागते, ती आपल्या मानकर साहेबांमध्ये आहे. सर असंच पुढं तुम्ही वारंवार ज्यावेळेस तुम्ही इकडे येतात शिर्डीवाना शनी शिंगणापूर, मी तर म्हणतो तुम्ही ज्या वेळेस येताल त्यावेळेस तुम्ही अवश्य आपल्या अकॅडमीला भेट द्या. ज्या वेळेस म्हणजे आपल्या तुमच्याकडे आता काहीच अपेक्षा जरी खूप आहेत, जरी काही नसेल तर तरी या, पण आमच्या मुलांना चांगलं मार्गदर्शन करा. जे थोडे असे काही खचलेले आहेत ते असे उमलून उभे राहतील का बा आम्हाला आता खरंच हे करायचंय. कारण तुमच्यासारखं व्यक्तिमत्व पुढे येऊन उभं राहणं म्हणजे दुसऱ्यांचं डायरेक्ट मेंटॅलिटी वेगळीच होऊन जाते. का आपल्याला सुद्धा साहेबांसारखं खरंच कृषी अधिकारी झालो तर काय होईल, काय होईल रे?
लग्न चांगले होतील. दुसरं हा तेव्हा मी शेवट सगळ्यांना एकच सांगतो की सरांनी जसं आपल्याला त्यांच्या कार्यातून काय जे आहे ते दाखवलंय तसं आपल्याला सगळ्यांना करायचंय, पण आपल्याला अगोदर पोलीस व्हायचंय. सर आमचे मुलं म्हणजे सर्वात गरीब आहेत, इतक्या मुलं काही त्यांची परिस्थिती नाही, पण इथं असं आपण ज्यांना परिस्थिती नाही त्याला डायरेक्ट सांगतो, भाऊ पैसे नाही पण लेक्चर लई बस आणि पोलीस होय, मग तुला काय तुझ्या हाताने सगळं हाताने मदत करायची ती कर. पण पोरं ते पण घेती नाही. पोर पोरं म्हणतात आम्ही आता आज थकलोय सर. आम्ही आमचा अकॅडमीचं थोडक्यात सांगतो, आम्ही मुलांसाठी इथं चोवीस तास आम्ही बसेले, कुणाला काही अडचण आली तर लगेच या. सहा वाजता लेक्चर आम्ही फ्रीमध्ये मुलांना घेतो. जे मुलांना दुसरीकडे एक शब्द सांगतो का जे सहा महिने माहित होत नाही ते आम्ही एका महिन्यात माहित करून देतो, एवढा आम्हाला मुलांची तळमळ आहे. हा, आणि आम्हाला म्हणजे यावर्षी आम्ही ठरवलं आम्हाला पैसा नकोय, आम्हाला फक्त आमच्या शौर्याचा ब्रँड करायचा आहे. फक्त हा भरती होता कुणी जर विचारलं कुठं झाला रे, द शौर्य संगमनेर असं नाव जर आलं ना, बास तोच पैसा आमच्यासाठी खूप झाला. तर सरांना पुन्हा एकदा आपण इथं आले, त्यांनी वेळ चांगलं मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सतीश सरांचे पण आभार मानतो का तुम्ही एवढं गुणवंत साहेब आपल्या इथं आणलेत त्याबद्दल आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे. हा, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मानतो. सर असेच पुन्हा पुन्हा आमच्याकडे येत चला आणि मार्गदर्शन करत राहा.
तुम्ही कार्यक्रम संपला तुम्ही सांगा ना.
हम्म नाही ना पुढं तुम्ही
नाही ना, तुम्हाला निरोप तुम्ही सांगा.
हा, यानंतर सरांचे आपले कुदनर सर सगळे असतील यांच्या विनंतीनुसार आपला हा कार्यक्रम संपला असं मी सर्वांच्या अनुमतीने जाहीर करेन. चला, जे पहिल्या बॅचचे मुलं आहे, ए चला एक फोटो घेऊ द्या मला. हो माहिती.